नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये बरेचसे आजार होतात, जसे की अशक्तपणा, हाडे दुखणे, शिवाय तुम्हाला रक्ताची कमतरता असेल, कॅल्शियमची कमी असेल तर हा immunity buster ladoo तुम्ही घरी बनवा आणि महिनाभर स्टोअर करून ठेवा, अजिबात खराब होत नाही. भरपूर ड्रायफ्रूट्स वापरून हा लाडू बनवलेला आहे, खूपच पौष्टिक आहे, बनवायला खूप सोपा आहे, अजिबात वेळ लागत नाही. तर असा लाडू बनवायची सोपी पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर रेसिपी पूर्ण बघा, आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता हा पौष्टिक लाडू बनवायला घेऊयात. तर लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये एक चमचा तूप घालायचा आहे. एक वाटी मी मखाने घेतलेले आहेत, ते मखाने यामध्ये घालायचे आहेत. एकदम मंद गॅस ठेवून हे मखाने एक ते दोन मिनटं आपल्याला या तुपामध्ये फ्राय करून म्हणजेच परतवून घ्यायचे आहेत. याचा जास्त कलर चेंज करायचा नाही. आता हे मखाने फ्राय झाले आहेत तर मी दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेतले. पुन्हा एकदा एक चमचा साजूक तूप घातलेला आहे, एक वाटी काजू, एक वाटी बदाम आणि इथे मी वेगवेगळे सीड्स घेतलेले आहेत. पपयाच्या बिया, कलिंगडच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया ह्या सगळ्या घालायच्या आहेत. अर्धी वाटी पिस्ता घेतला, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी इथे अक्रोड घेतलेले आहेत, थोडेसे मनुके घालायचे आहेत आणि सगळे ड्रायफ्रूट्स मंद गॅसवर परतवून घ्यायचे आहेत. उन्हाळ्यात बऱ्याच जणांना अशक्तपणा जाणवतो, शिवाय उन्हाळ्यामध्ये चक्कर येणं, डोकं दुखणं, मायग्रेनचा त्रास होणं, उलट्या होणं अशा प्रकारचे आजार होतात. तर हे आजार होऊ नये तर यासाठी हा एकच लाडू फक्त सकाळी तुम्ही खा, तुम्हाला पूर्ण उन्हाळा कोणताही त्रास होणार नाही, संपूर्ण उन्हाळा तुमचा चांगला जाईल. आता हे ड्रायफ्रूट्स मंद गॅसवर एकदम कुरकुरीत होईपर्यंत अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस अजिबात फास्ट करायचा नाही. तर तुम्ही पाहू शकता याचा कलर आता चेंज झालेला आहे. हे ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. याच कढईत एक चमचा साजूक तूप घालायचं, अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं, दोन ते तीन चमचे तीळ आणि एक चमचा खसखस बी घातलेली आहे. सगळं मंद गॅसवर परतवून घ्यायचं आहे. कलर चेंज झालेला आहे. आता हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पुन्हा याच कढईमध्ये एक चमचा साजूक तूप, दोनशे ग्रॅम खजूर बिया काढून घेतलेल्या आहेत. बिया काढलेले खजूरसुद्धा मिळतात, पण मी घरी आणून याच्या बिया काढलेल्या आहेत. एक वाटी किसलेलं गूळ घातलेला आहे. इथे तुम्हाला गूळ नको असेल तर खजूरचा वापर तुम्ही वाढवू शकता. म्हणजे इथे मी खजूर घेतला आहे, त्याच्यापेक्षा डबल तुम्ही इथे खजूरचा वापर करा, म्हणजे तुम्हाला गुळाची गरज लागणार नाही. पण गूळ घातल्यामुळे हे लाडू अजून पौष्टिक होतात, कारण आपण इथे साखरचा वापर केलेला नाही, फक्त खजूर आणि गुळाचा वापर केला आहे.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गूळ आणि खजूर चांगले बारीक मेल्ट झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता सगळे ड्रायफ्रूट्स, गूळ वगैरे सगळं मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात हे सगळे ड्रायफ्रूट्स यामध्ये घालायचे आहेत, जे आपण फ्राय करून ठेवलेले आहेत ते घालायचे आहेत आणि मिक्सरला जाडसर याची पावडर करायची आहे. लक्षात ठेवा, एकदम बारीक पावडर करायची नाही, जाडसरच पावडर करून घ्यायची आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी अशा जाडसर पावडर केलेली आहे, अजिबात बारीक केली नाही. चालू बंद चालू बंद करून मिक्सर फिरवून याची अशी जाडसर पावडर करून घ्यायची आहे. आता ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर आपण खजूर आणि गूळ जे मेल्ट केलं होतं, म्हणजेच गरम करून घेतलं होतं, ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालून एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मस्त खजूर आणि गूळसुद्धा बारीक झालेले आहे. तर सगळं आपण यामध्ये ड्रायफ्रूट्सचं मिश्रण शिवाय खोबरं सगळं जाडसर वाटून घेतलेलं मिक्स केलं आहे आणि गूळ आणि खजूरचं मिश्रणसुद्धा यामध्ये घातलं आहे. आता हाताने चांगलं एकजीव करायचं आहे, म्हणजे गूळ आणि खजूरचं मिश्रण याला एकत्र व्यवस्थित लागलं जाईल. तर मंडळी यामध्ये मी एक चमचा वेलची पावडरसुद्धा घातलेली आहे, तुम्हाला दाखवायला विसरली. सगळं व्यवस्थित हातानेच मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडं थोडं मिश्रण हातात घेऊन अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त अगदी लाडू सहजच वळले जातात, खूपच असे पौष्टिक लाडू तयार होतात. अशाच प्रकारे हे लाडू सगळे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला अजून एक लाडू मी बनवून दाखवते. तर हे बघा किती मस्त लाडू आपला पौष्टिक तयार झालेला आहे. तर मंडळी या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला आजारी पडायचं नसेल तर हा एक पौष्टिक लाडू फक्त सकाळी तुम्ही खा, म्हणजे तुम्हाला भर उन्हाळ्यात कोणताही आजार होणार नाही. एक लाडू आणि याबरोबर एक ग्लास दूध घेतलात तर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कोणतेही आजार होणार नाही. शिवाय हे लाडू एवढे पौष्टिक आहे आणि एवढे टेस्टी आहेत की मुलंसुद्धा आवडीने खातील. सध्या मुलांची एक्झाम चालू आहे, परीक्षेचा सीझन आहे चालू, तर तुम्ही हे लाडू डब्यामध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता, खूपच आवडीने हे लाडू खातील. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असे लाडू एवढ्या मिश्रणामध्ये तयार झालेले आहेत. तर हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच पौष्टिक आहेत आणि मुलांना काय मोठ्यांना सुद्धा हे आवडतील. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.